नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी रायाला भेटण्यासाठी संध्याकाळी त्याच्या घरी आलेली असते. आता मात्र इथे डिपिकल डंकी सर्वजणांना वाटतं की आता इथे घोरपडेच रायाकडे आलेला आहे, त्यामुळे आता सर्वजण हातात दांडा घेऊन घोरपडेला मारण्यासाठी तयार असतात. आता मात्र दरवाजा उघडताच राया पटकन मंजिरीचा हात ओढतो आणि लगेच राया आणि मंजिरी दोघेही खाली पडतात. आता मात्र डिपिकल आणि डंकी त्या दोघांकडे बघूनही हसत असतात. त्याच वेळेत मंजिरी रायाकडे एकटक बघू लागते. आता इथे रायाही मंजिरीच्या डोळ्यात डोळे घालून एकटक तिच्याकडे बघत असतो. आता मात्र लगेच डिपिकल खोकला आल्याचं नाटक करू लागतो आणि म्हणू लागतो, राया भाऊ आम्ही बघतोय बरं का. आता मात्र मंजिरी लगेच टपकन उठते आणि म्हणू लागते, अरे राया तू वेडा आहेस का? जीजी म्हणते ना ते अगदी बरोबर आहे, तू ना वेडाच आहे. आता मात्र राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, तू म्हणती ना तर आहे आपण वेडा, चल तू कशासाठी आली होती आणि इकडे एवढ्या रात्री तू का आली मला भेटायला मिस फायर? आता मात्र मंजिरी म्हणू लागते, अरे मला काहीतरी आठवलं ना म्हणून ते बोलायचं होतं म्हणून मी तुला भेटण्यासाठी आले. आता मात्र राया म्हणू लागतो, अगं पण मिस फायर तुला कोणी बघितलं तर नाही ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया मी काही वेडी आहे का? तुला भेटण्यासाठी यायचं म्हटल्यावर मी काय डंका वाजवत येणार आहे का? मी रायाला भेटायला चालले म्हणून गुपचूप आले मी. तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ आम्ही पण जरा पाय मोकळा करून येतो, तुम्ही बोला तोपर्यंत. असे म्हणून आता लगेच डंकी आणि डिपिकल दोघेही तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता राय म्हणू लागतो, बोल ना मिस फायर, काय म्हणायचं होतं तुला, काही आठवलं आहे का तुला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे हो, जीजीही बोलत होती की जयच्या बंदुकीतील गोळ्या खोट्या निघाल्या, म्हणजे याचा अर्थ त्या गोळ्या आमच्याच घरात बदलण्यात गेल्या, पण कोणी बदलल्या गेल्या असेल याचा मी खूप विचार केला. म्हटलं तुझ्याकडे येऊन काही होतंय की काही बघावं, तूही विचार कर कोणी बदलले असेल राया त्या गोळ्या. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ते काय बी असू दे मिस फायर, पण एवढं मात्र नक्की या गोळ्या तुझ्याच घरात बदलल्या गेल्या. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, कसं आहे ना राया तुला माहिती आहे का, जय जेव्हा आमच्या घरी पूजेला आला होता ना तेव्हा तो त्याच्या साध्या ड्रेसमध्ये होता. तेव्हा शशिकला काकू आणि जीजीने आग्रह केला की तू नवीन ड्रेस घाल पूजेसाठी, म्हणून तो ड्रेस चेंज करण्यासाठी शशिकला काकूच्या रूममध्ये गेला होता आणि तिथेच त्याने त्याची बंदूकही काढून ठेवली होती. जेव्हा तुझा काहीतरी सुगावा लागताच जय तिथनं निघाला होता ना तेव्हा त्याची बंदूक तिथेच विसरली होती. तो पुन्हा माघारी आला आणि आम्हाला येऊन म्हणाला की माझी बंदूक आतमध्ये राहील, असे म्हणून तो बंदूक घेऊन गेला. त्याच वेळेस असा कोणीतरी माणूस आहे ज्याने आमच्याच घरात त्या गोळ्या बदलल्या. पण सगळे पूजेत दंग होते राया आणि बरेच पाहुणे मंडळी आली होती, बाहेरचे लोक कशाला बदलतील गोळ्या. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जो कोणी होता ना तो तो खरंच खूप चांगला माणूस आहे, खरा माणूस आहे आणि त्याला माहिती आहे हा घोरपड्या खूप नीच आहे आणि म्हणूनच त्याने मला वाचवलंय आणि माझा जीव वाचवलाय. पण असं कोणीतरी आहे जे आपली मदत करायला तयार आहे. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, पण कोण असेल? आता मात्र राय म्हणू लागतो, हे बघ आता तुमच्या घरात कोण कोण आहे? नाना जीजी, शशिकला काकू, रुजिदा, ईशा, पण यापैकी कोण कशाला गोळ्या बदलेल? नाही नाही, दुसरंच कोणीतरी दिसतंय. आता मात्र इथे मंजिरीलाही प्रश्न पडलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राय म्हणू लागतो, अगं पण मिस फायर तुलाही एक सांगायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय सांगायचंय? त्याच वेळेस राय म्हणू लागतो, अगं त्या घोरपडेसमोर पण खूप मोठा प्रश्न पडलाय, त्यालाही खूप टेन्शन आलं, या गोळ्या नेमकं बदलल्या कोणी? आता मात्र मंजिरी म्हणू लागते, काय म्हणजे जयलाही यात सगळ्याचं टेन्शन आलंय, त्यालाही माहिती नाही गोळ्या कोणी बदलल्या, पण तुला कसं कळलं? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मी पोलीस स्टेशनला गेलो होतो ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय गरज होती तुला आता पोलीस स्टेशनला जाण्याची? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं मिस फायर कधी कधी जावं लागतं गं, सगळी काही माहिती काढावी लागती, आता आपल्याकडे वेळ खूप कमी राहिला आहे ना. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण या सगळ्यामध्ये तू त्या ईशाला का घेतलं बरं? जयची बायको म्हणून त्या जयने तिला काही केलं असतं, मारलं असतं, मग काय केलं असतं? त्याच वेळेस रायाला आठवतं की बोलता बोलता जय म्हणालेला असतो की जामखेडला तुझे आई बाबा राहतात, त्यांना माहिती आहे की नाही तू इकडे राहते ते. आता मात्र लगेच राया खुश होतो आणि हसू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झाले राया? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं मिस फायर बोलता बोलता तो घोरपडे आपल्याला सगळं काही सांगून बसलाय बरं का. त्या जयची बायको ना जामखेडला राहते, तिचे आई बाबा असतात तिकडे, त्यामुळे आपल्याला लगेचच्या लगेच तिकडे निघावं लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया तू लवकरात लवकर जयच्या बायकोला भेट आणि त्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर तुला आणायचा आहे. आता बघ उद्या हळद, परवा लग्न, थोडेच दिवस राहिलेत आपल्याकडे, त्यामुळे जे काही करायचं आहे ना ते पटपट करावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, त्या घोरपडेबरोबर मी तुझं लगीन होऊच देणार नाही. असे म्हणून आता मंजिरी तिथनं घरी निघालेली असते. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनमध्ये आता जयने बंदुकीतील नकली गोळ्या बनवणाऱ्या माणसाला पकडून आलेले असतात. आता मात्र लगेच तो माणूस म्हणू लागतो, जय साहेब मी काही केलेलं नाही, ह्या गोळ्या मी नाही बनवल्या. तेव्हा जय म्हणू लागतो, बघ बघ नीट बघ डोळ्याने, तूच असल्या गोळ्या बनवतो ना, पटकन सांग कुणाला दिल्या होत्या तू या गोळ्या, का बदलल्या तू माझ्या बंदुकीतील गोळ्या, पटकन बोलायचा नाहीतर आहे ना तुझ्या छातीत गोळी ठोकेल, या बंदुकीत आता खऱ्या गोळ्या. आता मात्र लगेच तो माणूस रडू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही जय साहेब मी असं का करेन, मी नाही केलं हो, मी या गोळ्या बनवलेल्याच नाही आहे मुळात म्हणजे, आणि बनवल्या असत्या तरी मी का बदलू तुमच्या बंदुकीतील गोळ्या, नाही नाही जय साहेब खरं सांगतोय हो. तेव्हा लगेच आता जय आपली बंदूक त्या माणसाच्या कपाळाला लावतो आणि म्हणू लागतो, खरं खरं सांगा नाहीतर लगेच इथेच ठोकेन तुला. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, जय साहेब मी खरंच सांगतो, मला नाही माहिती. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, तुला खरंच काही माहिती नाही आहे? खरंच? मग कोणी बदलल्या असेल या गोळ्या? तुझ्याकडनं कोणी या गोळ्या नेल्यात का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही साहेब मी का खोटं बोलू. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, बरं चल ठीक आहे, तुला काहीच माहिती नाही आहे, मग आता करायचं तरी काय तुझं? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, आता मला काय माहिती. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, तुझे हे नकली गोळ्या बनवण्याचे जे काही धंदे आहेत ना त्यात बरेचसे लोक असतील ना, ते तुला माहीत असतील ना, मग त्या सगळ्यांची माहिती काढ आणि या गोळ्या कोणी बनवल्या होत्या, कोणी घेऊन गेल्या होत्या का काय त्यांच्याकडनं, ही सगळी माहिती मला हवी आहे. त्यामुळे लगेच निघ आणि लवकरात लवकर मला माहिती शोधून पाहिजे. आता मात्र लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो जय साहेब मी लवकरात लवकर शोध घेतो आणि तुम्हाला सगळं काही कळवतो. असे म्हणून आता लगेच तो माणूस तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस जय आता हवालदार मानेला बोलवतो आणि म्हणू लागतो, माने काल तुम्हाला जे काम सांगितलं होतं ते पूर्ण झालं का? तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, हो साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही झालंय. तिथल्या लोकांना असं धमकावलंय ना, कोणीही काहीही बोलणार नाही आणि त्या रायाला जामखेडमध्ये काहीच मिळणार नाही. आता मात्र राया जामखेडला जाणार. आता या सगळ्याचा इथे जयने खूप मोठा प्लॅनही केलेला असतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता इथे पूजा असते, त्यामुळे सगळे धामधुमीत असतात. आता मात्र मंजिरी इथे बाहेर निघालेली असते. तेवढे जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी इथे सर्वजण पूजेसाठी तयार झालेत आणि तू तू अजून तयार झाली नाही आणि कुठे निघाली सकाळी सकाळी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी आता मला तयार व्हायचंच होतं, पण म्हटलं एकदा विठुरायाचं दर्शन घेऊन यावं मंदिरातनं, म्हणून मी निघाले होते. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए मंजिरी दर्शन वगैरे नंतर घेता येईल, हे बघ आता आज ग्रमकची पूजा आहे की नाही, त्यामुळे तुला पटकन तयार व्हायचं आहे, तू कुठेही जाणार नाही बाहेर. आणि तसंही बाहेरचं वातावरण चांगलं नाही आहे मंजू, आता तो गुंडराया कुठेही फिरत असेल, तो कधी काय करेल सांगता येणार नाही, त्यामुळे तू बाहेर जाऊच नको. तेव्हा लगेच निखिल येतो आणि म्हणू लागतो, जीजी जाऊ दे ना गं ताईला, अगं आपल्या पंढरपुरात विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी किती लांब लांबनं लोकं येतात आणि आपणच इथे असून जर विठुरायाचं दर्शन घेत नसेल तर काय उपयोग पंढरपुरात राहण्याचा. त्यामुळे ताईची इच्छा आहे ना, मग जाऊ दे की तिला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे मी जाऊ दिलं असतं रे, पण तो गुंडराया तो किती त्रास देतो, आता काही विघ्न नकोय रे बाबा. तेव्हा निखिल म्हणू लागतो, हे बघ तो गुंड तो गुंडच, म्हणून काय आपण त्याला घाबरायचं का? हे बघ मी ताईबरोबर तिला सोबत म्हणून जातो, पण तिची इच्छा आहे की नाही, ती दोनच दिवस आपल्याकडे राहणार आहे गं, मग होऊ दे की तिच्या इच्छेप्रमाणे, जाऊ दे की तिला दर्शनाला. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे निखिल जातोय ना मंजूसोबत, मग जाऊ दे की, तो बरोबर तिला घेऊन येईल, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको आणि जाऊ दे, ते पटकन दर्शन घेऊन येतात. असे म्हणून आता इथे मंजिरी आणि निखिल दोघेही मंदिरात निघालेले असतात.
तर इकडे शशिकला काकू जयला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेली असते. आता मात्र इथे टेन्शनमध्ये विचार करत जय तिथे खुर्चीवरती बसलेला असताना शशिकला येते आणि म्हणू लागते, मग जावई बापू कसे आहात? तुमची तयारी कुठपर्यंत आली? आज ग्रमकची पूजा आहे बरं का. आता मात्र जय रागानेच बघू लागतो आणि शशिकलाला म्हणू लागतो, काही काम आहे का तुझं? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, कसं आहे ना, लग्न दोन दिवसावर आलं ना, उगाच काही प्रॉब्लेम नको, काही झालं की काही बघावं म्हटलं. तेव्हा जय म्हणू लागतो, तुला काही माहिती आहे का? तुला काही कळलं आहे का माझ्याबद्दल? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही हो, पण आता आता तुम्हीच बघा, आज ग्रमक, उद्या हळद आणि परवा लग्न, त्यामुळे काही विघ्न यायला नको म्हणून म्हटलं सावध व्हावं, यांना काही माहिती आहे की नाही किंवा काही झालं आहे का काय बघावं. तेव्हा जय म्हणू लागतो, असं काही होणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुम्ही त्या राया गुंडाला हलक्यात धरू नका, आता बघितलं ना काय काय झालंय, आता बघा त्या मंजिरीचा चुडा तोही फुटून गेला, त्यानंतर पूजेचं पूजेचं काय झालं, पूजाही झालीच नाही, आणि नंतर नंतर तुम्ही जी एवढी प्रेमाने मेहंदी काढली मंजिरीच्या हातावरती, पण तीही तिने एका क्षणात पुसून टाकली हो. जावई बापू, म्हणूनच काळजी वाटते, म्हणून म्हटलं यांना सावध करावं. त्या राया गुंडापासून जरा सावध राहा बरं का, तो ऐनवेळेस काय करेल सांगता येणार नाही. आणि हो, उद्या हळद आहे, त्यामुळे उद्याही काही घोळ होऊ देऊ नका, तुमची उष्टी हळद त्या मंजिरीला लागलीच पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला तू काळजी करू नको, मंजिरीला उष्टी हळद माझीच लागणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू असंच म्हणशील रे, पण ऐनवेळेस तो राया येईल आणि त्याची हळद लावेल त्या मंजिरीला. तेव्हा लगेच जयला राग येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, असं काही होणार नाही, मंजिरीला उष्टी हळद माझीच लागणार आणि माझ्याशीच मंजिरीचं लग्न होणार, फक्त माझ्याशी. आता मात्र लगेच शशिकला हसू लागते आणि जयकडे बघत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, या रायाचा असा बंदोबस्त करणार आहे ना, त्याच्या हाती काही लागणार नाही, त्यामुळे शशिकला तू टेन्शन घेऊ नको, लग्न एकदम व्यवस्थित होणार. असे म्हणून आता शशिकला तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी मंदिरात येते आणि विठुरायासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, हे बघ राया, मी तुझ्याकडे आले याचा अर्थ असा समजू नको की मी तुझ्यावरचा सगळा काही राग विसरले, असं काही नाही आहे. मला अजूनही माझ्या मनात तुझ्याविषयी खूप राग आहे, मी अजून तुझ्यावरचा रुसवा सोडलेला नाही आहे. पण कसं आहे ना, रायाच्या मदतीसाठी तुझी खूप गरज आहे रे, त्यामुळे राया जे काही करतोय ना त्यात तुला त्याची मदत करायची बरं का. आता मात्र इथे निखिल मंदिराच्या बाहेर आजूबाजूला लक्ष देऊन उभी असतो, कोणी येतं की काय, मंजिरी ताईला राया त्रास देतो की काय याची तो सगळीकडे दखल घेत असतो. त्याच वेळेस मंजिरी विठुरायाला म्हणू लागते, हे बघ राया, मी खरंच मनापासून लग्नाला तयार नाही आहे रे, मला ह्या जयबरोबर लग्नच करायचं नाही, मला त्याच्या हातून ती उष्टी हळदही लावायची नाही आहे. खरंच मला फक्त हे नाना जीजीसाठी करावं लागतंय, पण काय करणार, मी हे लग्न आता मोडूही शकत नाही. पण राया नक्की काहीतरी करेल आणि हे लग्न थांबवेल असा माझा पूर्णपणे त्याच्यावरती विश्वास आहे. पण काहीही करून विठुराया तुला मदत करायची रायाला आणि हे सगळं काही थांबवायचं आहे. त्याच वेळेस आता इथे राया आलेला असतो. आता मात्र राया लगेच मंजिरीकडे येणार. त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, राया थांब, तू कशाला आला इकडे? हे बघ, मी माझ्या ताईच्या भल्यासाठी काही करू शकतो, त्यामुळे मी तुला भेटू देणार नाहीये. ते बघ, मी तिचा भाऊ आहे, तिच्यासाठी मी कुठलंही पाऊल उचलू शकतो. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे, मग मिस फायरला फक्त एवढंच सांग की राया निघालाय म्हणून. असे म्हणून राया आणि डिपिकल डंकी निघालेले असतानाच आता लगेच निखिल म्हणू लागतो, थांब राया भाऊ, हे बघ, मी आत्ताच म्हणालो मी माझ्या बहिणीच्या सुखासाठी कुठलंही पाऊल उचलू शकतो आणि मला एवढं मात्र माहिती आहे, तू जे काही करतोय ना ते माझ्या ताईच्या सुखासाठीच करतोय, तिच्या चांगल्याचा विचार करूनच करतोय ना. तेव्हा लगेच राया आता निखिलकडे बघू लागतो. त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, हे बघ, तो जय माणूस चांगला आहे वाईट आहे हे मला माहीत नाही आहे, पण माझा माझ्या ताईवरती विश्वास आहे आणि तिचा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तू जे काही करतो ना ते अगदी योग्य आहे, म्हणून तू ताईला भेटू शकतो. आता मात्र लगेच निखिलला राया म्हणू लागतो, खरंच खूप खूप thank you माझ्यावरती विश्वास दाखवल्याबद्दल. असे म्हणून राया पटकन इकडे आता मंजिरीजवळ येतो. आता मात्र लगेच विठुरायाचं रायाही दर्शन घेतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, काय झालं राया, गेला होता का तू जामखेडला, काय मिळालं का तिथे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी गेलो होतो जामखेडला, पण त्याआधीच या घोरपडेने तिथली सगळी काही तयारी केली. ज्या कुठल्या लोकांना घोरपडेचा फोटो दाखवला, माहिती विचारली की ते लोक खूप घाबरतायत. याचा अर्थ या घोरपडेने तिथल्या सगळ्या लोकांना खूपच घाबरवलंय. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे पण असं कोणीच नव्हतं का ज्याने जयच्या बायकोबद्दल तिच्या घरच्यांबद्दल काही सांगितलं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, एक माणूस भेटला होता, त्याला आम्ही जरा मारहाण केली, जरा दा धाक दाखवल्यामुळे तो जरा काही बोलला. त्याने मग त्या मिसफायर त्या ललिताच्या घरचा पत्ताही दिला होता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग काय झालं राया पुढे, तुम्ही गेला होता का तिच्या घरी, मग भेटली का ती? आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आम्ही जेव्हा घरी पोचलो ना त्याआधीच तिचं घर जळून खाक झालेलं होतं. आता मात्र मंजिरीलाही धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणजे ती ललिता भेटलीच नाही का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, त्या घोरपडेने सगळी काही हातचालाकी करून आधीच घर जाळून टाकलं होतं आणि त्या जळक्या घराला कुलूपही होतं. याचा अर्थ त्या लोकांना जामखेडमधनं कुठेतरी बाहेर पाठवण्यात गेलंय, पण आता त्यांचा शोध कसा घ्यायचा ना हेच कळत नाहीये मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी आता उदास होते आणि म्हणू लागते, राया आज ग्रमक आहे, उद्या हळद आहे आणि परवा लग्न. मला हे लग्न नाही करायचं राया, आणि आता मी हे लग्न मोडूही शकत नाही आणि या लग्नातून बाजूलाही होऊ शकत नाही, त्यामुळे माझा फक्त तुझ्यावरती विश्वास आहे. आता फक्त तूच हे लग्न थांबवू शकतो राया.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर काळजी करू नको, अगं आपल्याकडे अजून दोन दिवस आहे आणि हरण्यासाठी आणि जिंकण्यासाठी दिवस नाही, फक्त क्षण लागतात. त्यामुळे मी त्या मिस फायर त्या घोरपडेच्या बायकोला शोधून सगळ्यांसमोर आणणार म्हणजे आणणार आणि तुझं लग्न त्या घोरपडे मी बरोबर मी कधीही होऊ देणार नाही. आता मात्र मंजिरी आणि राया दोघेही विठुरायाला हात जोडतात आणि विठुरायाकडे प्रार्थना करू लागतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल रायाने आता त्या बंदुकीतील नकली गोळ्या बनवणाऱ्या माणसाला पकडलेलं असतं. आता मात्र तो माणूस काही सांगायला तयार नसतो. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल्ट डंकी आणि राया तिघेही मिळून त्याला खुर्चीला बांधतात आणि बेदम मारू लागतात. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, हो हो मी सगळं काही खरं सांगतो, मी त्या गोळ्या एका मुलीला दिल्या. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, कोण आहे ती मुलगी, तिचं नाव काय? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, तिचं नाव वगैरे मला काही माहिती नाही, पण तिच्या हातावरती जय हा टॅटू आहे. आता मात्र लगेच इकडे राया मंजिरीकडे येतो. आता इथे मंजिरीच्या हळदीचा कार्यक्रम असतो, सगळी घरात धामधूम असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तू कशाला आला इकडे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, खूप मोठा सुगावा हाती लागलाय, ती पोरगी तुझ्याच घरात आहे आणि तिनेच गोळ्या बदलल्या, तिच्या हातावरती जय नावाचा टॅटू आहे. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, काय माझ्या घरात पण अशी कोण मुलगी आहे? आता मात्र मंजिरी आणि राया दोघे मिळून ललिताचा कसा शोध घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.